ऐरोली सेक्टर पाच सावतामाळी येथे साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे विचार मंच व उमाकांत नामवाड चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सुनील देवधर, प्रखर हिंदुत्ववादी वक्ता, यांनी अण्णाभाऊ साठे यांचं समग्र आयुष्य या कार्यक्रमात मांडलं. ऐरोलीतील कार्यक्रमाने सुनील देवधर वाक्य खरं करून दाखवलं. अण्णाभाऊंची जयंतीच्या कार्यक्रमात वेगवेगळ्या जातीतील लोकांनी उपस्थिती लावली होती. लोकनेते महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनी देखील आपली उपस्थिती लावली होती. ऐरोलीमधील सर्व माजी नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते या कार्यक्रमात उपस्थित होते. मंत्री गणेश नाईक यांचे महिलांनी औक्षण करून स्वागत केले. गणेश नाईक यांनी डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास हार घालून अभिवादन केले. तसेच देवधर यांनी फुले वाहून अभिवादन केले. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन देखील पार पडले. कार्यक्रमाची सुरुवात ही महाराष्ट्र गीताने झाली. व्यासपीठावर गणेश नाईक यांनी सुनील देवधर यांचे शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन स्वागत केले. तसेच सुनील देवधर यांनी गणेश नाईक यांचे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. कुसुमताई गोखले यांचे देखील स्वागत करण्यात आले. अण्णाभाऊ साठे महाराष्ट्र शासन पुरस्कार सन्मानितांचा सत्कार, वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत असलेल्या गुणवंत मान्यवरांचा सत्कार, दहावी आणि बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन करण्यात आला. यावेळी आयोजक रुद्र उमाकांत नामवाड, राजू लोंढे, संतोष ठोंबरे, शांताराम खुडे, कृष्णा लोंढे, विलास सदाकळे, अरुण जाधव, तुकाराम पंचराम, मच्छिंद्र शिंदे, संतोष ससाने, विनायक बोरगे, भीमराव दाभाडे यांनी याप्रसंगी दिलेल्या प्रतिक्रिया.
बाब अशी आहे की अण्णाभाऊ साठेची महिमा नुसता भारतात नाही, भारताबाहेर रशियाच्या सत्ताधाऱ्यांनी त्यावेळेला अण्णाभाऊंनाचं कार्य, त्यांचे विचार ॲडमायर केले, म्हणजे मान्य केलेत. अशा अण्णाभाऊ सा साठेंना देशाचा सर्वोच्च मान भारतरत्न हे मिळावा ही निश्चितपणे गरजेचं आहे.
चोवीस तारीखला रविवारचं आम्ही सन सावतामाळी इथे ऐरोली सेक्टर पाच येथे कार्यक्रम अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती झाली. त्या कार्यक्रमाचा उद्देश हाच होता की अण्णाभाऊ सर्वांस पोहोचावे, त्यासाठी आम्हाला प्रमुख वक्ते म्हणून सुनीलजी देवधर लाभले होते. ते भाजपाचे राष्ट्रीय सचिव आहेत. ते दिल्लीहून खास अण्णाभाऊ आम्हाला सांगण्यासाठी आले होते. ह्या प्रमुख पाहुणे म्हणून माननीय गणेशजी नाईक साहेब आले होते, वनमंत्री महाराष्ट्र राज्य. हा माजी खासदार संजीव नाईक साहेब बी आले होते. हा ऐरोलीतली नवी मुंबईतील आजी माजी नगरसेवक पण उपस्थित होते. कार्यक्रमाची रूपरेषा अशी होती की अण्णाभाऊ साठे महाराष्ट्र शासनाचा ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांचा मान सन्मान करण्यासाठी रूपरेषा होते. आणि मातंग समाजातील जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आले. काय आमचे नेट परीक्षेत, जेई परीक्षेमध्ये जे उत्तीर्ण झालेत मुलं त्यांचा बी सत्कार करण्यात आला. नवीन पोलीस भरती कोण डॉक्टर झाले त्यांचा बी सन्मान करण्यात आला. काय व्यसनाधीन झाले त्याच्यासाठी सुनील देवधर साहेबांनी आम्हाला असं सांगितलं की चोवीस वयाच्या आतले मुलं व मुली त्यांना एकत्र बसून त्याच्यासाठी एक वेगळा कार्यक्रम घेण्यात यावा. व्यसन हे आपण नवी मुंबईमध्ये राहतो, ऐकतो, लहान लहान मुलं I T सेक्टरमध्ये ड्रग्स सापडतात, मोठ्या प्रमाणात इथं ड्रग्स सापडला जातो. हे म्हणजे महाराष्ट्रासाठी नवीन पिढीसाठी हा घातक आहे. त्यासाठी काय तर आपलं जबाबदारी आहे, त्याच्यासाठी आपण काय तर काम केलं पाहिजे.